नमस्कार मंडळी, बाहेर मस्त जोरदार पाऊस सुरू आहे आणि पावसाळ्यात सगळ्यात जास्त जी वस्तू मिळते ती म्हणजे ढोबळी मिरची आणि मस्त लहान लहान ढोबळी मिरची मिळत असते. तर आज आपण मस्त भरलेली ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहोत. पावसाळ्यात भाज्याही काही जास्त चांगल्या मिळत नाहीत आणि खूप महागही असतात. तर आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून म्हटलं चला आज ढोबळी मिरचीचीच मस्त सुकी भाजी बनवूया. तोंडी लावण्यासाठी सुद्धा होईल किंवा पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकणार आहात. तर पहा, त्यासाठी इथे मी पावशेर ढोबळी मिरची घेतलेली आहे. मस्त लहान लहान मिरची आहे. तर पावशेरमध्ये सहा लहान मिरच्या बसलेल्या आहेत. तर पहा, मिरची सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कोरड्या करून त्याला अशा प्रकारे वरून काप मारायचे आहेत. तर पहा, मी देठ काढणार नाही आहेत आणि या लहान लहान मिरच्यांमध्ये जास्त बियासुद्धा नसतात म्हणून मी अशीच घेणार आहे. तर वरून फक्त आपल्याला दोन काप मारायचे आहेत. हवं तर तुम्ही खालून देठ काढून सुद्धा काप मारू शकतात, पण मी देठ अशीच ठेवलेले आहेत आणि वरून दोन काप मारलेले आहेत. तर पहा, डाळ भातासोबत तोंडी लावायला ही भाजी केली तर खूपच टेस्टी लागत असते, म्हणून एकदा नक्कीच करून बघा. तर पहा, सगळ्या मिरच्यांना अशा प्रकारे मी वरून काप मारून घेतलेले आहेत. त्याचसोबत पहा, अर्धी वाटी मी भाजलेला दाण्याचा कूट घेतलेला आहे. तर शेंगदाणे आधी भाजून घ्यायचे, नंतर त्याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आणि अर्धी वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण मसाला करून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा तीळ घेतलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा भरून. आता अर्धी चमची यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे किंवा तुम्हाला जेवढी तिखट पाहिजे असेल तेवढं घालायचं आहे. नंतर एक चमचा धणे जिरे पूड आणि अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. नंतर थोडीशी हिंग घालायची आणि थोडासा म्हणजे अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, थोडा चटपटीत टेस्ट येण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर घालायची. मग सगळं आपल्याला मस्त एकत्र मिसळून घ्यायचं आहे. प्लेट थोडीशी छोटी वाटत होती म्हणून मी मोठ्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये एक पळी भरून आपल्याला तेल घालायचं आहे, कारण की मिरचीमध्ये मसाला चांगला आपला दाबून बसला पाहिजे म्हणून एक पळी भरून तेल घालायचं आहे आणि सगळं आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मुठ्ठीमध्ये आपण जेव्हा घेऊ तेव्हा हे मस्त मिक्स होत आहे. हे पहा, अशा प्रकारे आता सारण भरायला आपला तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला ढोबळी मिरचीमध्ये भरायचं आहे. जे आपण मिरचीमध्ये काप मारून घेतले होते त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे आणि मसाला चांगला दाबून दुबूनच भरायचा आहे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागते. तशीही ढोबळी मिरचीला आपली स्वतःची काही टेस्ट नसते म्हणून मसाला थोडा चटपटीत आणि तिखटच बनवायचा आहे, म्हणजे खायला खूप टेस्ट छान येते. आणि अशा प्रकारे दाबून दुबून आपल्याला ढोबळी मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे.
जशा प्रकारे तुम्ही पाहत आहात ना, बिलकुल तशाच प्रकारे अगदी दाबून दाबून आपल्याला मसाला भरायचा आहे आणि मसालासुद्धा आपण भरपूर प्रमाणामध्ये केलेला आहे म्हणून एवढ्या मिरच्यांना हा मसाला पुरेसा होईल, थोडासा शिल्लकसुद्धा राहील. तर पहा अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला दाबून दुबून भरायचा आहे आणि मिरचीला अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं आहे म्हणजे मसाला आपला बाहेर निघणार नाही. हे पहा अशा प्रकारे. आणि सगळ्या मिरच्या भरल्यानंतर सुद्धा एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे जो आपण पुढे वापरूया. आता गॅसवरती एक पसरट कढाई ठेवायची आहे म्हणजे मिरच्या आपल्या छान अशा भाजल्या जातील. तर अशा प्रकारे पॅन असेल तर पॅनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर त्यामध्ये दोन पळी भरून तेल घालायचं आहे. नंतर सगळ्या मिरच्या ज्या आपण भरून घेतल्या होत्या त्या ह्या तेलामध्ये घालायच्या आहे आणि याला एक दोन मिनिटापर्यंत असं हलवत राहायचं आहे. तर पहा मी इथे सुकी भाजी बनवत आहे. तुम्हाला जर थोडासा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण मी सुकीच बनवणार आहे म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. एक दोन मिनिटापर्यंत मिरच्यांना अशा प्रकारे पलटत राहायचं आहे म्हणजे जळणार नाहीत. मग थोडासा पाणीचा शिपका मारायचा म्हणजे मिरच्या आपल्या जळणार नाहीत. आणि दोन तीन मिनिटापर्यंत याला असंच झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये याला पलटत राहायचं आहे म्हणजे मिरच्या आपल्या चारही बाजूने मस्त भाजल्या जातील. तर हे पहा मी कोरडी भाजी बनवत आहे म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी घालायचं, अर्धा ग्लास जेवढं, म्हणजे मिरच्या छान अशा शिजल्या जातात. तशाही ढोबळी मिरची शिजायला जास्त काही उशीर लागत नाही. अशा प्रकारे अलटून पलटून याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. आता सगळ्या मिरच्या जेव्हा भाजल्या जातील तेव्हा शेवटी जो शिल्लक उरलेला मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि फक्त एक दोन मिनिट याला परतून घ्यायचा आहे म्हणजे मसाला आपला जळणार नाही आणि छान असा भाजला सुद्धा जाईल. तर मिरच्या तर आपल्या मस्त बनवून तयार झालेल्या आहेत. आता जास्त काही याला होऊ द्यायची गरज नाही आहे. असंच एक दोन मिनिटापर्यंत आपण याला परतून घेऊया. मस्त भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर हे पहा मंडळी, अगदी टेस्टी आणि रुचकर लागणारी अप्रतिम अशी भरलेली ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि डाळ भातासोबत किंवा खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम लागते ही ढोबळी मिरचीची भाजी. मला माहीत आहे तुम्ही आधीही बनवली असेल आणि जर नसेल बनवली तर एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.